दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर परिसरात चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून आता चोरट्यांनी थेट वृद्ध महिलेलाच निशाणा साधत चोरी केली आहे. पाहुयात.
नाशिकमधील इंदिरानगर police स्टेशन हद्दीत काल रात्री दहा वाजेच्या सुमारास एका सत्तर वर्षीय आजीच्या गळ्यातील चार लाख रुपये किमतीची सोन्याची पोत चोरट्यांनी पांडवनगरी परिसरात जबरदस्तीने ओरबडून लांबवल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मालती भालचंद्र वाणी या सत्तर वर्षीय महिला दाताच्या दवाखान्यातून घरी परत येत असताना त्यांच्या मागून आलेल्या दोन चोरांनी अचानक त्यांच्यावर गाडी चालवत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चार तोळ्याची पोत बळजबरीने हिसकावून नेली. या घटनेत मालती वाणी यांच्या गळ्याला दुखापत झाली आहे. मालती वाणी यांनी हा सगळा प्रकार त्यांच्या मुलीला सांगितला. त्यानंतर तात्काळ इंदिरानगर police स्टेशन गाठत या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून तक्रार नोंदवली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास इंदिरानगर police करत आहेत. या घटनेबाबत सविस्तर माहिती मालती वाणी यांनी माध्यमांना दिली आहे.
मालती भालचंद्र अमृतकर वाणी माझं नाव आहे माझं. मी बापू बंगल्यापासून रिक्षात बसले, तिथून अं, सम्राट स्वीट जवळ उतरले आणि तिथून पायी पायी आले इथपर्यंत. तर ते इथं आले, लगेच माझ्या मागे ते दोन जण आले गाडी घेऊन, असं समोरून गेले माझ्या आणि लगेच असे मी त्यांना म्हणते, का रे असे का गाडी चालवतोय? मग तो असा ओढून लगेच त्यांनी माझ्या गळ्यातली पोत ओढली आणि दोघं गाडीत बसून पळून गेले. काळे कपडे होते त्यांचे, काळे, एकाचा चॉकलेटी शर्ट, पांढरा रुमाल होता तोंडाला.
किती वाजता घटना घडली?
अं, पावणे नऊ, नऊ सव्वा नऊ झाले ते.
आणि किती साधारणतः वस्तू होती ती? किती?
माझी चार चार तोळ्याची पोत होती.
किती रुपयाची होती आज?
ती आज चार लाखापर्यंत आजच्या चालू भावाने, चालू भावाने.
आता आजच्या किमतीत चार लाखापर्यंत आहे.
police ठाण्यात काही तक्रार केली?
हो, केली ना, काल कंप्लेंट दिली पोलिसांना, पण मग आता ते बारा एक वाजला होता आम्हाला तिथे police स्टेशनमध्ये.
या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. प्रवीण सुरुडेसह संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, nashik.